हा हॅलो नमस्कार, मी शुभांगी. आपण करणार आहोत वरईचा भात. पहिल्यांदा वरई निवडून स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. ती पॅनमध्ये एका थोडंसं गरम करून घ्यायचे, भाजून घ्यायचे थोडीशी. छान भाजली, फुलून येते, वरी फुलून येत्या. धुवून घेतलेली आहे वरी. धुवून घेऊन एक 5 मिनटं थांबायचं, फुलत्या वरी. कढई ठेवून त्यात तेल टाकून जिरे टाकले. जिरे टाकून झाल्यावर तुमच्या आवडीप्रमाणे तिखटप्रमाणे मिरची टाकायची आहे. खूप छान लागतो हा वरीचा भात. मंगळवारी वरी चालती. वरी टाकली, स्वच्छ निवडून घेऊन भाजली. भाजल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घेतली. धुवून घेतल्यानंतर फोडणी टाकायची. कोणी कोणी शेंगदाण्याची आमटी करतं. बटाटा टाकलाय. शेंगदाण्याची आमटी आणि वरीचा भात चांगला लागतोय खायला. बटाट्याची भाजी पण करतात शेंगदाण्याचा कूट घालून, पण हे कसं पटकन होते आणि खाल्लंही जाते. दह्याबरोबर ताकाबरोबर सुद्धा छान लागते. पाणी टाकले. खिचडीपेक्षा हे छान वाटतं, पण सोमवारला चालत नाही, मंगळवारला खिचडी हे चालतं श्रावण महिन्यात. थोडंसं मीठ टाकले, चवीप्रमाणे मीठ टाकले. हलवून घ्यायचं आणि लगेच होणार आहे वरीचा भात, लगेच होतोय, वेळ लागत नाही. खिचडीसारखं शाबूसारखं भिजवावं लागत नाही हे. एक अर्ध्या तासात आपलं सगळं ओके होते, तयार होते. कोण त्याला हे म्हणते, वरी म्हणते. तयार झाला आपला वरीचा भात. आम्ही वरईच म्हणतो याला. आणि लगेच शिजते, असं नाही की लगेच शिजत नाही, फुलते आणि छान. कोथिंबीर पण चालते मंगळवारी. आमच्यात कोथिंबीर चालते, तुमच्यात चालत नसली तर घालू नका. थोडंसं वरून तुपाची धार. तर चला, कसा वाटला व्हिडिओ? या सर्वजणी फराळ करायला मंगळवार उपवास. व्हिडिओ आवडल्यास like, share, please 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 subscribe करा. तर चला, सर्वांना मंगळवारच्या हार्दिक शुभेच्छा. Bye bye.